donald trump यांनी अमेरिकेची सूत्र हाती घेतल्यानंतर अनेक वादग्रस्त निर्णय घेतले. त्यापैकीच एक म्हणजे त्यांचं टॅरिफ धोरण. अमेरिकेत आयात होणाऱ्या मालावर त्यांनी मोठ्या प्रमाणावर कर वाढवलाय. या करालाच टॅरिफ म्हणतात. यालाच प्रतिउत्तर देत चीनने सुद्धा अमेरिकेतून चीनमध्ये आयात होणाऱ्या मालावर टॅरिफ वाढवला. अमेरिकेतील चीनी दूतावासाने एका निवेदनात म्हटलं की जर अमेरिकेला युद्ध हवंच असेल तर मग ते टॅरिफ युद्ध असो, व्यापार युद्ध असो अथवा इतर कुठल्याही स्वरूपाचं युद्ध असो, आम्ही ते लढण्यासाठी तयार आहोत. त्यामुळे जगातील दोन मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये सुरू झालेला संघर्ष जागतिक Trade war सुरू करेल का? यांच्यातील या युद्धाचा भारतावर काय परिणाम होईल, हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या टॅरिफ प्लॅनमुळे जगात Trade war सारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. याची सुरुवात झाली जेव्हा donald trump यांनी चीनवर अतिरिक्त 10% टॅरिफ 4 मार्चपासून लागू केला. यामुळे चीनवर लादण्यात आलेला एकूण कर दुप्पट होऊन 20% झाला आहे. फक्त चीनवरच नाही तर मेक्सिको आणि कॅनडावर सुद्धा अमेरिकेने अतिरिक्त टॅरिफ लागू केला आहे. चीनने अमेरिकेच्या या निर्णयाला तोडीस तोड उत्तर देत 25 अमेरिकन कंपन्यांच्या निर्यात आणि गुंतवणुकीवर बंदी घातली आहे. चीन 10 मार्चपासून अमेरिकेतून येणाऱ्या चिकन, गहू, कॉर्न आणि कापसाच्या आयातीवर 15% आणि सोयाबीन, ज्वारी, डुकराचं मांस, बीफ, समुद्री उत्पादनं, फळं, भाज्या आणि दुग्धजन्य पदार्थांच्या आयातीवर 10% अतिरिक्त टॅरिफ लादणार आहे. त्याशिवाय चीनने अमेरिकेला जवळजवळ धमकीच दिली आहे. जर अमेरिकेने निर्बंधांच्या स्वरूपात युद्ध सुरू केलं असेल तर आम्ही त्याचा सामना करण्यासाठी पूर्णपणे तयार आहोत. जर अमेरिकेला युद्ध हवंच असेल तर मग ते टॅरिफ युद्ध असो, व्यापार युद्ध असो अथवा इतर कुठल्याही स्वरूपाचं युद्ध असो, आम्ही ते युद्ध शेवटपर्यंत लढण्यास तयार आहोत, असं अमेरिकेतील चीनच्या दूतावासाने एका निवेदनात म्हटलंय. चीनने लावलेल्या टॅरिफमुळे अमेरिकेतील शेतकऱ्यांवर परिणाम होऊ शकतो. अमेरिकेचे शेतकरी हे त्यांच्या मालाच्या निर्यातीवर अवलंबून असतात आणि चीनसारख्या मोठ्या बाजारपेठेकडे त्यांचं लक्ष असतं. या निर्णयामुळे सोयाबीन आणि डुकराचं मांस यासारख्या उत्पादनांवर सर्वाधिक परिणाम होऊ शकतो, कारण चीन अमेरिकेसाठी या उत्पादनांचा सर्वात मोठा ग्राहक आहे. हा Trade war जास्त काळ सुरू राहिला तर अमेरिकेला उत्पादनांसाठी नवीन बाजारपेठा शोधाव्या लागतील, तर चीनमध्ये अमेरिकेच्या वस्तूंच्या किमती वाढतील आणि चीनी ग्राहकांना त्याचा फटका बसेल. त्यामुळे चीन सरकारला या उत्पादनासाठी नवीन आयातदार शोधावेच लागतील. थोडक्यात या ट्रेड वॉरमुळे दोन्ही देशांना कमी अधिक प्रमाणात नुकसान तर होईलच, पण याचा भारतावर काय परिणाम होईल? तर आपण वापरत असलेले स्मार्टफोन, लॅपटॉप आणि इतर इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणांचा बराच भाग चीनमधून आयात होतो. जर व्यापारी युद्धामुळे चीनकडून पुरवठा थांबला किंवा अडचणी आल्या तर हे उत्पादन महाग होऊ शकतं किंवा मिळवणं कठीण होऊ शकतं. भारतीय कंपन्यांना या समस्यांचा सामना करावा लागेल आणि त्याचा परिणाम ग्राहकांवर होईल. भारतात औषधांसाठी लागणारा 70% कच्च्या मालाचा पुरवठा हा चीनकडून होतो. जर हा पुरवठा थांबला किंवा महाग झाला तर औषधांची किंमत वाढू शकते. त्यामुळे एकूणच आरोग्य प्रणालीवर परिणाम होऊ शकतो. तसंच भारताची ऑटो इंडस्ट्रीसुद्धा चीनवरच अवलंबून आहे, त्यावर सुद्धा परिणाम होईल. या ट्रेड वॉरचा फायदा म्हणाल तर याआधी जेव्हा अमेरिका आणि चीनमध्ये Trade war झालं होतं तेव्हा भारतातील IT कंपन्यांना त्याचा फायदा झाला होता. अमेरिकन कंपन्यांनी चीनच्या टेक्नॉलॉजीवर अवलंबून न राहता भारतात अधिक काम दिलं होतं. हे पुन्हा होऊ शकतं. जागतिक कंपन्या भारताला एक सुरक्षित आणि विश्वसनीय भागीदार म्हणून पाहू शकतात.
2018मध्ये चीनने अमेरिकेच्या कृषी वस्त्रांची खरेदी कमी केली होती आणि त्यावेळी भारतासारख्या देशांनी त्या संधीचा फायदा घेतला. भारतातील शेतकऱ्यांना सोयाबीनसारख्या पिकांच्या निर्यातीत चांगली वाढ झाली. जर चीनने यावेळेसही खरेदी कमी केली तर भारताला पुन्हा एक उत्तम संधी मिळू शकते. या दोन देशांच्या ट्रेड वॉरमुळे जागतिक ट्रेड वॉरचा धोका निर्माण झाला आहे, ज्यामुळे सामानांच्या किमती वाढू शकतात आणि जागतिक आर्थिक मंदीचा सामना करावा लागू शकतो. आता हा Trade war किती काळ चालू राहणार, या ट्रेड वॉरचं रूपांतर वॉरमध्येच होणार हे येणारा काळच दाखवेल. आंतरराष्ट्रीय स्तरावरील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.